Sarvmanthan news Maharashtra.
स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा फरार आरोपी शिर्डीत जेरबंद, पोलीस उपाधीक्षक संदीप मिटकेंची कारवाई. पुण्यामध्ये स्वतःच्याच अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या पथकाने शिर्डीत जेरबंद केलाय. साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी डीवायएसपी संदीप मिटके यांना माहिती दिली की मागील 3 दिवसापासून एक इसम साई उद्यान येथे राहण्यास आहे. डीवायएसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की माझ्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन, पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याने 1.5 महिन्यापासून बेंगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे मी लपून राहत आहे. त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक याच्याकडे या आरोपीबाबत चौकशी केली असता त्यांनी कळवले की या आरोपी विरुद्ध दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून या आरोपीने आपल्या स्वतःच्या अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल 2023 पासून वारंवार लैंगिक अत्याचार केला. त्यामुळे पीडित मुलगी ही सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. त्याच्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 547/2023, भांदवी कलम 376 अत्याचारसह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता. या आरोपी शिर्डी येथे पकडून आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन, पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. Sarvmanthan news Maharashtra, Shirdi, Ahmednagar.
Wanwadi police station या ठिकाणी दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम 376, 376(2) FJN, 376(3) आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम 5, 6, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही 16 वर्षाची असून ती सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष 50 यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक 26 डिसेंबर 2023पासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर विभागाचे संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील 3 दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.
सर, ज्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.